वडरगेमध्ये राष्ट्रवादी मार्फत भांडीसंचचे वाटप, उर्वरित भांडीसंच नूतनीकरण करून देणार असल्याची राष्ट्रवादीची ग्वाही. वडरगे तालुका गडहिंग्लज येथे राष्ट्रवादी काँग्रेस व ग्रामपंचायत वडरगे यांच्या संयुक्त विद्यमाने येथील नोंदीत बांधकाम कामगारांना भांडीसंचचे वितरण श्री गोसावीनाथ देवालय येथे करण्यात आले. सदरचा कार्यक्रम माजी जिल्हा परिषद सदस्या शैलजा सतीश पाटील, उदय जोशी, अमर मांगले, उर्मिला जोशी व सरपंच सुभाष पोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मान्यवरांचा सत्कार ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आला. तर शैलजा पाटील, उदय जोशी, अमर मांगले, उर्मिला जोशी, सरपंच सुभाष पोटे, उपसरपंच संगीता खोत, ग्रामपंचायत सर्व सदस्य व गावातील विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते भांडीसंच लाभार्थ्यांना देण्यात आले. तर भांडीसंच मिळवून देण्यासाठी केलेल्या सहकार्याबद्दल ग्रामपंचायत सदस्य महादेव मोरे, किरण वडर, नामदेव पवार, लक्ष्मण देवाडे व अमित देवाडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर शैलजा पाटील मार्गदर्शनपर भाषणात म्हणाल्या की मंत्री हसन मुश्रीफ यांचे काम जिल्ह्यासह राज्यात खूप मोठे आहे. त्यांच्या प्रयत्नातून गोरगरीब सर्वसामान्य जनतेला शासनाच्या विविध योजनांचा लाभ सहज व मोफत मिळत आहे. त्यामुळे कागल मतदारसंघातील प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास होत आहे. अशा शक्तिशाली नेत्याच्या पाठीशी वडरगेकरांनी भक्कम उभे राहावे.
तुम्ही मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागं कायम राहावं एवढी विनंती या प्रसंगानं मी करतेच आहे. पण मुश्रीफ साहेबांचं कार्य जर सांगायचं झालं तर हे म्हणजे न संपण्यासारखं कार्य आहे आणि त्यांना जी जी पद्धत त्या त्यावेळी त्यांना मिळत गेली किंवा मंत्रीपद असतील त्या त्यावेळी गरीब लोकांना जेवढा फायदा करून देता येईल तेवढा त्यांनी केलेला आहे आणि तुम्ही असंच त्यांच्या पाठीमागं नेहमीच राहावं आणि त्यांना मंत्रीपद अशीच मिळत जावीत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
तर उदय जोशी यांनी स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी वडरगे गावच्या विकासासाठी केलेल्या कार्याचा आढावा देत मंत्री हसन मुश्रीफ देखील वडरगे गावच्या विकासासाठी नेहमीच तत्पर असतात हे विकास कामातून दिसत असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी सरपंच सुभाष पोटे, ग्रामपंचायत सदस्य महादेव मोरे, किरण वडर, माजी तंटामुक्त अध्यक्ष नामदेव पवार यांची भाषणे झाली. तर कार्यक्रमास शिलाताई जाधव, बाळासाहेब गोरुले, बाबाजी पाटील, शरद मोरे, दौलत पाटील यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, इतर मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्तावना दीपक चव्हाण यांनी केली, तर आभार बबन खोत यांनी मानले. सरपंच सुभाष पोटे कार्यक्रमानंतर लाईव्ह टुडे मराठीशी बोलताना म्हणाले की
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि ग्रामपंचायतीमार्फत आमच्या वडरगे गावामध्ये भांडी वाटपाचा संच या ठिकाणी आणून लाभार्थ्यांना वाटण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. त्या लोकांना या ठिकाणी आम्ही भांडी वाटप केलं. जवळजवळ हसन मुश्रीफ साहेबांनी हा फंड महाराष्ट्र शासनाकडून गावाला मिळवून दिला आणि मला वाटतंय साधारण गावाच्या विकासासाठी तेरा कोटी रुपये साहेबांनी दिले. त्याच्याबद्दल साहेबांसुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या भविष्यकाळात ज्या लोक वंचित राहिलेले आहेत साडेतीनशे चारशे लोक ते जूनमध्ये त्यांनासुद्धा आम्ही कार्ड रिन्यू करून त्यांच्यापर्यंत भांडी पुरवठा करण्याची व्यवस्था आपण करणार. हे सर्व सहकार्य करतेवेळी नामदेव पवार, किरण वडर, महादेव मोरे आणि लक्ष्मण देवाडे ह्या सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याच्याबद्दल त्यांच्यावर त्यांचंही आम्ही ग्रामपंचायतीवतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ह्या ठिकाणी आमचं त्या ह्या ठिकाणी मी त्यांचं जाहीर आभार व्यक्त करतो. परत एक वेळा मी साहेबांना अतिशय आनंदाने मी त्यांना सांगतो की बाबा या वडरगे गावावरती तुम्ही जी एकनिष्ठता दाखवली त्याच्याबद्दल भविष्यकाळात आम्ही तुमच्या पाठीमागे कायमशी कायमपणे आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे आम्ही तुमच्या पाठीमागे राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.